राम राम मंडळी. मंडळी, हे सगळं बघून काही आठवत आहे का? तो काळ होता कोरोनाचा. चीनमधून पसरलेल्या या कोरोनाने अक्षरशः अख्खं जग ठप्प केलं होतं. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. या भयान शांततेच्या आवाजाने प्रत्येकाला जणू कानठळ्या बसल्या होत्या. कोविड-19, 21व्या शतकाने दाखवलेली महामारी. सगळं इतकं सामसूम की जणू या पृथ्वीवरचा माणसाचं अस्तित्वच संपलंय की काय असं वाटत होतं. पण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी सबंध जगातील मानवजात कोविडशी झुंज देत होती आणि देवांची मंदिरं मात्र बंद होती. या कोविडने डॉक्टर, नर्स, वॉर्डबॉय, सफाई कामगार, इतर वैद्यकीय कर्मचारी, पोलिसांच्या रूपाने माणसातला देव मात्र रात्रंदिवस पहारा देताना आपण बघितलं. हे सगळं आठवलं की आजही अंगावर सरकन काटा येतो. या महामारीत कुणी आई वडिलांना, कुणी बहीण भावाला, तर कुणी नातेवाईकांना आणि कुणी जीवाला जीव देणाऱ्या मित्रांना गमावलं. माझ्या ओळखीतले अनेक जण या कोविडच्या काळात दगावले. जीव वाचवण्यासाठी माणसाला माणसापासूनच लांब राहावं लागत होतं. पण अशा परिस्थितीतही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांच्या संरक्षणासाठी झटत होता कर्जत जामखेडमधला एक तरुण. या महामारीला हद्दपार करण्यासाठी तो अक्षरशः उभा ठाकला होता. चला जाणून घेऊयात त्या कोविड योद्ध्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, राज्यावर कोविड-19 या महामारीने आक्रमण केलं आणि या 4 महिन्यांपूर्वीच आमदार म्हणून निवडून आलेल्या रोहितदादांची जणू अग्निपरीक्षा सुरू झाली आणि त्यातून लोकांचे प्राण वाचवण्यासाठी जीवांचं रान करणाऱ्या रोहितदादांना अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. केवळ मतदारसंघापुरता संकुचित दृष्टिकोन न ठेवता या माणसांनी राज्यभर मदतीचा हात दिला. नाहीतर स्वतःच्या कारखान्यात सॅनिटायझरचं उत्पादन कोण सुरू करेल? त्यांनी सुमारे 1 लाख लिटरहून अधिक सॅनिटायझर राज्यभर स्वखर्चाने मोफत पाठवले. त्यामध्ये पोलीस, सर्व सरकारी दवाखाने, मेडिकल कॉलेज, महापालिका, विविध सरकारी आस्थापना, सर्व प्रमुख धार्मिक व आध्यात्मिक स्थळं यांचाही समावेश होता. 1000 रुपये प्रति लिटर गुणिले 1 लाख लिटर असा एकदा जरा हिशोब करा ना, मग तुम्हाला या माणसाची लोकसेवेची तळमळ लक्षात येईल. मंडळी, या कोविडला वेशी बाहेरच रोखण्यासाठी मतदारसंघातल्या प्रत्येक गावात ग्रामपंचायत आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या सहकार्याने जंतुनाशक आणि औषधांची फवारणी केली. काही गावात तर हा योद्धा स्वतः फवारणी करत असल्याचं तुम्ही पाहिलं असेल. कारण कुठलंही महायुद्ध तेव्हाच जिंकलं जाऊ शकतं जेव्हा सेनापती किंवा राजा स्वतः सगळ्यात पुढे राहून लढतो. रोहित दादांनी एखाद्या शूर योद्ध्याप्रमाणे कोरोना विरुद्ध लढा देताना हेच सगळं दिसतं. मित्रांनो, याच कोविड काळामध्ये देशभरात बेड न मिळाल्यामुळे अनेकांचे उपचाराअभावी दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या बातम्या आपण सगळ्यांनीच बघितल्या. मित्रांनो, कर्जत जामखेडच्या सरकारी दवाखान्यामध्ये मिळून केवळ एवढ्याच बेड शिल्लक होते. असं अजून सुद्धा कर्जत जामखेडमध्ये अशी कुठली घटना घडून देणार नाही असं चॅलेंज दादांनी स्वतःलाच दिलं. यासाठी जामखेडमध्ये 350 बेडचं तर कर्जत उपजिल्हा रुग्णालयात 850 बेडचं आणि गायकरवाडीत 450 बेडचं कोविड सेंटर सुरू केलं. या कोविड सेंटरवर रोहित दादांनी स्वतः लक्ष ठेवलं आणि प्रसंगी इथल्या कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा देऊन स्वतः राबले. कालांतराने ऑक्सिजनची गरज भासू लागली. मग त्यांनी कर्जत उपजिल्हा आणि जामखेड ग्रामीण रुग्णालयातल्या ऑक्सिजनयुक्त बेडची संख्याही वाढवली. त्यातील डॉक्टरांना मास्क, सॅनिटायझर, औषधं याची कमतरता पडणार नाही याची काळजी घेतली. अहो, एक वेळ तर अशी आली की राज्यात सगळीकडेच ऑक्सिजनचा तुटवडा निर्माण झाला. परंतु तशी परिस्थिती रोहित दादांनी कर्जत जामखेडमधील कोविड सेंटरमध्ये येऊच दिली नाही. रेमडेसिवीरचा तुटवडा असतानाच्या काळात सुद्धा हे इंजेक्शन्स कमी पडू दिले नाही. त्याबरोबरच अहिल्यानगर जिल्ह्यात इतरत्र कुठेही नसणारी ऑक्सिजन साठवण्याची सर्वात मोठी क्षमता रोहितदादांनी मतदारसंघातच उभी केली. कोविड सेंटरसह प्राथमिक आरोग्य केंद्रासाठीही स्वखर्चातून ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरही उपलब्ध करून दिले. कोविड सेंटरमध्ये भरती झालेल्यांना उत्तम क्वालिटीचं जेवण, आंघोळीसाठी गरम पाणी याची सोय केली. त्यामुळे सुट्टी झाल्यानंतरही अजून 1-2 दिवस आम्हाला कोविड सेंटरमध्येच राहू द्या दादा असं काही जण म्हणायचे. यावरून रोहितदादांनी लोकांना कसं जीवापलीकडे जपलं हे लक्षात येतं. कोविडच्या काळात आलेल्या वाढदिवसानिमित्त रोहितदादांनी तर एक विक्रमच केला. वाढदिवसानिमित्त मतदारसंघातील तब्बल 23,000 लोकांचं कोविड लसीकरण करून घेतलं. याशिवाय या दिलदार नेत्याने स्वखर्चातून राज्य सरकारलाही 500 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दिले. कर्जत जामखेड एकात्मिक विकास फाउंडेशनच्या माध्यमातून आरोळे हॉस्पिटलसाठी 5 तर कर्जत उपजिल्हा रुग्णालयासाठी 2 व्हेंटिलेटर या रूपाने इतिहासात पहिल्यांदाच कर्जत उपजिल्हा रुग्णालयात 2 व्हेंटिलेटर आले. अहो यापुढे जाऊन बेड कमी पडले तर माझं घर सुद्धा कोविड सेंटर म्हणून देईन असा जीवा भावाच्या माणसांना जाहीर आवाहन पण केलं होतं. त्यांनी केलेल्या सेवेमुळेच कर्जत जामखेडमधल्या कोविड सेंटरमधून सुमारे 30,000 रुग्ण बरे होऊन घरी परतले. कोविड सेंटरमध्ये भरती होण्यासाठी आलेला रुग्ण पाहून एक आव्हान वाटायचं, पण हेच रुग्ण जेव्हा बरे होऊन घरी जायचे तेव्हा त्यांचा आनंद शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडे जायचा. रोहितदादांसाठी आलेली ही प्रतिक्रिया त्यांच्यातील संवेदनशील माणसाची जाणीव करून देते. एवढंच नाही, कोविडच्या काळात लॉकडाऊनमध्ये काम बंद झाल्यामुळे अडचणीत असणाऱ्या हजारो लोकांना रोहितदादांनी 100 टनाहून अधिक धान्य, साखर, कांदे, बटाटे, तांदूळ आणि जीवनावश्यक वस्तू मोफत दिल्या. कोविडमुळे जग ठप्प झालं होतं, पण हा माणूस मतदारसंघाची काळजी घेण्यासाठी अक्षरशः दिवस रात्र झपाटल्यासारखं काम करत होता. या काळात काही नेते मात्र केवळ घरापुढील झाडांना आणि हिरवळीला पाणी देण्यापुरतेच बाहेर दिसत होते. मात्र रोहितदादा लोकांमध्ये राहून लोकांना वाचवण्यासाठी झटत होते. रोहित दादा के एनर्जी का राज क्या है असाच प्रश्न अनेकांना पडला होता. अहो रोहित दादा इकडेच नाही थांबले, तर कोविडमधून जे बरे झाले ना त्यांच्या फॉलोअपचं पण शिबिर घेतलं आणि त्याच्यात पण त्यांना काही गरज लागली तर त्यासाठी सुद्धा उपचार करून देण्यासाठी मदत केली. मंडळी, फायनली तब्बल 2-3 वर्षांनी कोरोना गेला, पण जाताना जवळची माणसं घेऊन गेला. त्याचबरोबर जाताना बरंच काही शिकवूनही गेला. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकवली ती म्हणजे वाईट काळात जो साथ देतो तोच आपला असतो. मग तो आपल्या नात्यातला, जातीतला असू देत किंवा नसू देत, आपल्या भागातला असू देत किंवा नसू देत, आपला भूमिपुत्र असू देत किंवा नसू देत, शेवटी जो आपल्याला वाचवतो तोच आपला. खरंच रोहितदादांनी या कोविड काळामध्ये लोकांना अक्षरशः कुटुंबासारखं जपलं. म्हणूनच कर्जत जामखेडकरांनी निवडणुकीची जबाबदारी आता स्वतः घेतली, कारण रोहितदादांना महाराष्ट्राचा नेता बनवायचा आहे आणि कर्जत जामखेडसारखंच महाराष्ट्राचा विकास पर्व सुरू करायचं आहे. त्यासाठी जसं सगळ्यांनी एकत्र येऊन कोरोनाला हद्दपार केलं, तसंच इतर रोगराईला पण हद्दपार करून मतदारसंघाला निरोगी ठेवायचं आहे. म्हणूनच दिल से दादा फिर से दादा.